लोकसभा निवडणुकीचं मतदान झालेलं आहे कार्यकर्ते नेते वेगवेगळे चर्चा करतात वेगवेगळे आकडे मोड करतात तुम्ही आता प्रचंड या प्रक्रियेमध्ये सहभागी झाला समोरच्या कार्यकर्त्यांना अंगावर झोकून म्हणजे अतिशय पोटतुडकीनं काम केलं आढळून विजय करण्यासाठी काय मतदारांचा तरी कसा दिसतो चार तारखेला काय चित्र पाहायला नाही शेवटी जो तो राजकीय पक्ष किंवा जो तो उमेदवार किंवा जे जे उमेदवाराचा प्रचार करत असताना जो तो आपलं मत काय लोकांच्या जनतेच्या प्रती तो मांडण्याचा प्रयत्न करतो विरोधी उमेदवारावर दोषारोप करण्याचा प्रयत्न करतो पण मी यंदाच्या या सर्व राजकीय घडामोडीमध्ये जे काय आहे ते सत्य लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि एखाद्या नेत्याने जनतेच्या प्रती सेवा करत असताना ते सेवेच्या प्रती तो किती प्रामाणिकपणे होता याच भान ते प्रत्येक नेत्याला असलं गेलं पाहिजे जुनरची जनता आणि शिरूर लोकसभेची जनता ही निश्चित प्रकारे सुजाण आहे ती योग्य उमेदवाराला निवडून देतील असा माझा विश्वास आहे पण जे काही मी लोकांमध्ये फिरलो गेलो तो लोकांना प्रचंड प्रमाणामध्ये एक वेगळ्या दिशेने भुलभुलाया करण्याचा प्रयत्न विशेषतः महाविकास आघाडीचे उमेदवार आणि त्यांचे सर्व सहकारी आणि त्यांच्या सर्व नेते मंडळींनी करताना मला पाहायला दिसलेला आहे पण वास्तव काय आहे लोकांच्या हितासाठी लोकांच्या विकासासाठी लोकांच्या सेवेसाठी कुठले नेते आहोर झटतात कशा पद्धतीने आपण पुढे जाऊ शकतो हे समजून सांगण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आम्ही त्याच्यामध्ये लोकांचा विश्वास संपादन करण्यामध्ये यश प्राप्त केले असं मला वाटतंय आणि म्हणून येत्या चार तारखेला तशा पद्धतीचा निकाल लागेल आणि शिवाजी दादा आडूरराव पाटील चांगल्या मताने शिरूर लोकसेवेमध्ये निवडून येतील या बाबतीत माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही जुन्नर मिळेल जुन्नर तालुक्या ही निश्चित प्रकारे विकास कामाच्या मागे जनतेमध्ये समरस असणाऱ्या माणसाच्या मागे जनतेच्या कामाचा माणूस आणि जनतेसाठी कायम झटत राहणारा आणि पुढे तो झटत राहील अशा माणसाच्या मागे उभा राहील त्या आम्ही गावोगावी सगळ्यांना सांगून त्यात सांगण्याचा सा प्रयत्न केला आणि ही जनता महायुतीचे उमेदवार दादा आडोराव पाटील यांच्यावर विश्वास टाकून जुन्नर तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं घेतील असा माझा विश्वास आहे मला असं वाटतं की एक लाखाहून अधिकच मतधिक घेऊन दादा आडोरराव पाटील शिरूर लोकसभेचे खासदार म्हणून निवडून येतील ज्या दिवशी मतदान झालं को त्या दिवशी कोल्हा समर्थकांनी फटाके वाजवले आमचा उमेदवार आजच दोन लाख मतांनी ठीक आहे हा त्यांचा विश्वास असेल किंवा प्रत्येक की तो निवडून येणार आहे म्हणून त्यांच्या समर्थकांनी तो आनंद उत्सव साजरा केला असेल पण येत्या चार तारखेला निकाल काय तो तर कळेलच शेवटी जनता कोणाच्या पाठीमागे उभे राहते जनता कोणावर विश्वास टाकते एकदा विश्वास टाकल्यानंतर ते जनतेच्या प्रत्येक विश्वासार्थेला पात्र ठरले का नाही ठरले हे चार तारखेला निकाल ते कळेल आणि जो निकाल लागेल जो उमेदवार निवडून येईल तेव्हा मात्र धुमधाक्यात फाटकेवाजवा महायुती तुमची होती शरद गद सोनवणे तुम्ही तिघे एकत्र होता सुरवातीपासून तुम्ही जोरदारपणे प्रचार सुरू केला मधल्या काही काळामध्ये शरद गद सोनवणे एक्झिट झाले होते मुंबईला गेले होते आशिताई भुसके यांची एंट्री उशीर झाली याचा काही फटका आढळून बसल काय अजिबात नाही तिन्ही नेते एक दिला आणि एक दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न केलेला आहे अशातही हे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाचे नेते आणि त्यांच्या काही मिटिंग आणि काही काही गोष्टी त्यांच्या चर्चा करण्याच्या राहिल्या होत्या त्याच्यामुळं ते प्रचारामध्ये डे वन पासून सहभागी झाले नसतील पण डे वन पासून प्रचाराच्या दृष्टिकोनातून काय काय तयारी केली पाहिजे हे ते मला मार्गदर्शन करायचे आणि त्या आम्ही जायचं शेवटी औपचारिकता बाकी होती की ते प्रचारामध्ये एंट्री करतील त्याच्यानुसार राज्य पातळीवर जिल्हा पातळीवर तालुका पातळीवर त्यांचे विविध भारतीय जनता पार्टीच्या मिटिंग झाल्या त्याच्यानुसार त्यांनी प्रामाणिकपणे काम केले शरददादा पण त्यांच्या खासगी कामानिमित्त मुंबईला चार पाच दिवस होते त्यांचाही आमचा संपर्क होता आणि त्यानंतर तेही प्रचारामध्ये सहभागी होते आणि म्हणून तिन्ही नेते महायुतीचे उमेदवार शिवाजी आढराव पाटील यांच्या पाठीमागे उभे राहून एक चांगला प्रचार करण्यासाठी त्यांनी काम केलेलंच आहे